सर्व आकाशामध्ये देव देवता उभे राहिलेले आहेत युद्ध पाहण्यासाठी. भगवान विष्णू आपल्या असणाऱ्या धनुष्याच्या द्वारे बाण सोडत आहे आणि असं युद्ध चालू झालं आणि बाण सोडल्या ब्रह्मदेवजी महाराज अस्त्र सोडत आहे. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. माहेश्वास्त्रपती मानसंदग्ध ब्रह्मोन परिहि ततो ब्रह्म भृशम कृत कंपया विश्वमेव हि. दोघांमध्ये संघर्षमय युद्ध सुरू झालं. पृथ्वी कापायला लागली. सृष्टी स्थितस्य संभार स्थित भावो ते ग्रह. अहो, दोन देवामध्ये युद्ध सुरू झालं आणि सर्व देव घाबरून गेले. घाबरलेले असणारे दोन देवामध्ये असणारा संघर्ष सुरू झाला आणि संघर्ष सुरू झाल्यानंतर ते पी तत्र संभामध्ये मंडपे मंडविस्तर आहे. दोघांचा संग्राम सुरू झाला आणि दोघांच्या संग्रामामध्ये पृथ्वी कापायला लागले. अहो, हे पृथ्वी रसातळाला जाते का असं वाटायला लागलं. इंद्र चंद्र असणारे देव घाबरून गेले. सर्व देवांनी विचार केला, दोन देवांचं युद्ध संपवलं नाही, थांबवलं नाही तर या सृष्टीचा अंत होईल. आणि मग संयोक्तार्थपदम ते तदर्पितका कर्माभुजम सोगणे सर्वतो जुष्टम सर्व लक्षणा लक्षितम. आता काय केलं पाहिजे? सर्व देवाने विचार केला. दोघांमध्ये घनघोर युद्ध चालू होत आणि युद्ध चालू असताना मग वत्सता स्वस्तिता गोचल तरतते मम शासनात जगत देवात वंशता स्वकर्मणी किंब महा. आणि मग असं ब्रह्मदेवाचं आणि भगवान विष्णूचं युद्ध चालू होतं आणि सर्व देव कैलास पर्वतावर गेले. कैलास पर्वतावर जाऊन भगवान सांब सदाशिवांना प्रार्थना केली, महाराज अहो ईशोपीतम निरीक्षाथम ह्या काल प्रलयम भूषम. काळाचंही काळ तुम्ही आहात देवा, आम्हाला वाचवा. आणि मग भगवान शिव म्हणत आहे, काय झालं? ब्रह्मदेवाने भगवान विष्णूमध्ये कलह चालू झालेला आहे. घनघोर अशा प्रकारचं युद्ध चालू आहे महाराज, चला. आणि मग त्यावेळेला भगवान शंकराने सांगितलं, देवांना आव्हान केलं, काळजी करू नका. घनघोर युद्ध चालू असणाऱ्या त्या असणाऱ्या ब्रह्मदेवामध्ये आणि ब्रह्म विष्णूमध्ये. आणि मग त्या ठिकाणी भगवान शंकराने त्या ठिकाणी प्रवेश केला. भगवान शिव त्या ठिकाणी आले. अथ गच्छत्वं पुरः विधिस्तात पिता समः.
भगवान सांब सदाशिव प्रकट झाले. बोलिये श्री उमापती महादेव की
जय हो.
डमरूचा निनाद करत भगवान शंकर प्रकट झाले. दोन देवांचं युद्ध थांबलं. न संपश्यामि तस्मात् त्वं जय्या श्यामते दर्शने. ब्रह्मदेवजी महाराजांनी आणि भगवान विष्णूने भगवान शंकरांना प्रणाम केला. अहो, देवांचेही देव महादेव प्रगट झाल्यानंतर त्या ठिकाणी अग्निस्तंभ प्रकट झाला. अस्योर्धामपि चाधस्य आयो लक्ष्मेवही. भगवान सांब सदाशिव समोर उभे आहे आणि जगाच्या पाठीवर पहिलं लिंग प्रकट झालं आणि ते असणारं लिंग पाहिलं ब्रह्मदेवजी महाराजांनी आणि भगवान विष्णूंनी. आणि मग ब्रह्मदेवजी महाराज म्हणत आहे भगवान विष्णूला, अहो, आजपर्यंत असं असणारं लिंग जीवनामध्ये पाहिलं नाही. हे असणारं लिंग, त्याची असणारी उंचाई सांगता येणार नाही किती उंच आहे, याचा आधी सांगता येणार नाही आणि याचा अंतही सांगता येणार नाही. आणि मग ब्रह्मदेवजी महाराजांनी हंसाचं रूप घेतलं आणि भगवान विष्णूंनी त्या ठिकाणी वराह रूप धारण केलं. ज्याला याचा अंत सापडेल किंवा आधी सापडेल तोच या जगामध्ये श्रेष्ठ असेल. भगवान शिवांचं दर्शन घेऊन आदी आणि अंत पाहण्यासाठी दोन देव निघाले.
बम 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 अगड बम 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 अगड बम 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 अगड बम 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 अगड बम. भोलेनाथ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बम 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 नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बम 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 हरी. बम भोले रे, बम भोले रे, बम भोले रे भोलेनाथ, बम भोले रे, बम भोले रे, बम भोले.
भोलेनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय हो. राधे राधे. जय हो.
ए बम लहरी बम लहरी बम लहरी भोलेनाथ, बम लहरी बम लहरी बम लहरी, बम लहरी बम लहरी बम लहरी भोलेनाथ, बम लहरी बम लहरी भोलेनाथ. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बोलो उमापति महादेव की जय, केश्वर महादेव की जय. हर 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 हर.
भगवान सांब सदाशिवांचं दर्शन आज साक्षात आपण भोलेनाथांचं दर्शन केलं. वा, काय सुंदर असणारी छबी, हा? किती सुंदर अशा प्रकारचं स्वरूप आपण या ठिकाणी महाराजांनी सुंदर गायन केलं आणि सुंदर अशा प्रकारे आमच्या विठ्ठल महाराजांनी या ठिकाणी छबीचं दर्शन केलं. हा? भगवान सांब सदाशिव प्रगट झाले. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू या दोघांमध्ये या ठिकाणी अंत आणि आधी पाहण्याचं ठरवलं आणि तो शूल प्रगट झाला होता ना, त्याचा आधी पाहण्यासाठी ब्रह्मदेवजी महाराजांनी हंसाचं रूप घेतलं आणि अंत पाहण्यासाठी वराह रूप धारण करून भगवान विष्णू अंताला गेले, पण अंत सापडला नाही. आणि ब्रह्मदेवजी महाराज आधी शोधण्याकरता गेले, आधीही सापडत नव्हता. आणि मग किम त्वं पतसी पुष्पेश पुष्पाराटकेन वै धृतः आदिमस्या प्रमयस्य स्तंभ मध्यानच्युतश्वरम. ब्रह्मदेवजी महाराज हंसाच्या रूपामध्ये ज्या वेळेला शिवलिंगाचा असणारा आधी पाहण्यासाठी वर गेले ना आकाशामध्ये, अहो अनंत आकाशामध्ये गेले पण आधी सापडेना. कारण अहो जे आदी आहे या जगाचे, या विश्वाचे आदी आहे, त्यांचा आधी कधी सापडेल का? आणि मग केतकीचं असणारं फूल त्या आकाश मार्गाने खाली पडत होतं. केतकी म्हटलं जातं केवड्याला. आणि ते केवड्याचं फूल भगवान शंकरांनी आपल्या मस्तकावरच घेतलेलं होतं आणि मस्तकावरचं एक फूल खाली पडलं आणि त्या फुलाची आणि ब्रह्मदेवाची भेट झाली. आणि मग ब्रह्मदेवाने त्या असणाऱ्या केतकीच्या फुलाला विचारलं, अरे तू कुठून आला? आणि मग त्यांनी सांगितलं, मी भगवान शंकराच्या मस्तकावरून खाली पडलेलो आहे. मग ब्रह्मदेवाने विचारलं, सांग ना, ते असणारे भगवान शंकरांचा आदी स्तंभाचा आदी कुठे आहे? त्याने सांगितलं, मलाही सांगता येणार नाही, हजारो वर्षे झाले मी खाली पडत आहे. आणि मग ब्रह्मदेवाला कळालं की आपण त्या शिवलिंगाचा आदी पाहू शकत नाही. मग ब्रह्मदेवाने त्या केतकीच्या फुलाला सांगितलं, बाबा मला एक सहयोग कर. भगवान विष्णू अंत पाहण्यासाठी गेलेला आहे, त्यांनाही अंत सापडणार नाही आणि मलाही आधी सापडणार नाही, पण माझ्या बाजूने या ठिकाणी तू ग्वाही दे की मी आधी पाहिला. चालेल? केतकीच्या फुलाने सांगितलं चालेल. आणि मग केतकीच्या फुलाला घेऊन हंस रूपामध्ये असणारे ब्रह्मदेवजी महाराज भगवान विष्णू जवळ आले आणि विष्णूने ब्रह्मदेवाला विचारलं, पाहिला का आधी? हो, मला आधी सापडलं ना. काय पुरावा आहे? हे केतकीचं फुल आहे, त्याला विचारा, मी आधी पाहिला. आणि मग असं म्हटल्यानंतर केतकीचं फुल म्हणायला लागलं, हो, यांनी आधी पाहिला. अरे तुला अंत सापडला का? भगवान विष्णूने सांगितलं नाही, शिवलिंगाचा अंत मला सापडला नाही. वा वा वा, ब्रह्मदेवजी महाराज तुम्हाला आधी सापडला, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. आणि तेवढ्यामध्ये भगवान सांब सदाशिव त्या ठिकाणी प्रगट झाले. आणि प्रगट झाल्यानंतर ब्रह्मदेवाला सांगितलं, अरे तू खोटा बोलत आहे मानासाठी, तू आज खोटा बोलत आहे मान मिळवण्यासाठी. अरे ब्रह्मा, सर्वात मोठा अपराध तू केलेला आहे. आता हा देव कितमम विधीम विगत कंदरम. अरे मान मिळवण्यासाठी आज तू एक केतकीच्या फुलाला घेऊन त्या केतकीला या ठिकाणी बळी पाडून आज तू खोटं बोलत आहे. आणि मग तेवढ्यामध्ये क्रोधायमान झालेले भगवान शंकर होते ना, त्यांनी आपली एक जटा उपटली आणि जमिनीवर टाकली आणि त्या जमिनीतून त्या ठिकाणी भैरव प्रगट झाला, काल भैरव. बोलिये श्री काल भैरव भगवान की
जय.